जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाही आहे, कर्ज भरू शकत नाही आहे, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये दोन लाख तेरा हजार रुपये आहे, आंध्र प्रदेशात एक लाख तेवीस हजार रुपये आहे, पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये आहे, तमिळनाडूत एक लाख पंधरा हजार पाचशे नऊशे रुपये आहे, कर्नाटकात सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये आहे, तेलंगणात त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे, हरियाणामध्ये एकोणऐंशी हजार रुपये आहे, राजस्थानमध्ये सत्तर हजार रुपये आहे, महाराष्ट्रात ते चौपन्न हजार रुपये आहे, चौपन्न हजार सातशे रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती बहात्तर हजार कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि बावन्न हजार कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रने जवळपास वीस हजार कोटीची केली आहे, पंजाबने दहा हजार कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकने आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, नव्वद टक्के. तर एकूण राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे. प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे. जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. नव्वद टक्के. उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएस ची योजना आणतो, ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत. यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज, हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो आहोत, माफ करतो आहोत. त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं, हे आमचं चुकलं का, आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही, आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी देवानंद गवांदे आणि आपण बघत आहात Technical Marathaji. मित्रांनो, मी या चॅनलवर शेतकरी योजनेसंबंधित त्याचबरोबर विविध शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर आज तुम्ही बघितलं असेल की मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टतः सांगितलेलं आहे की आम्ही ज्यांचे जे कर्ज आहे दीड लाखापर्यंत असेल, ज्या शेतकरी बांधवांचे कर्ज दीड लाखापर्यंत असेल त्यांना आम्ही सरसकट जी कर्जमाफी आहे ते देणार आहोत, परंतु बाकीच्यांना नाही मिळणार. तरीही असं समजा तुम्ही की नव्वद लाख जे शेतकरी आहेत यांना याचा फायदा होणार आहे. बघा, बाकी जे राहिलेले आहेत तर त्यांच्यासाठी ही सरसकट कर्जमाफी राहणार नाही आणि इतरही जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना जे रेग्युलर कर्ज फेड करत आलेले आहेत, भरत आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक योजना यांनी या ठिकाणी मांडलेली आहे आणि ती योजना म्हणजे की त्यांना आम्ही प्रोत्साहनपर राशी देणार आहोत पंचवीस हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला. तर अशा प्रकारची शासनानं कर्जमाफी जी आहे शेतकऱ्यांची केलेली आहे आणि त्यांच्यासाठी दीड लाखापर्यंत जी कर्जमाफी आहे ती सरसकट माफ होणार आहे. आणि खूप मोठी आनंदाची बातमी आहे ही, कारण की खूप दिवसांपासून बच्चूभाऊ कडू यांचंसुद्धा आंदोलन चालू होतं आणि वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या आंदोलनांची जी सुरुवात झालेली होती आणि त्यामुळे सरकारला कर्जमाफी करावी लागली आहे आणि यासंबंधीचा आता निर्णय मंत्रिमंडळात पार झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्टतः सांगितलेलं आहे की आता दीड लाखापर्यंत जे कर्जमाफी आहे सर्व शेतकरी बांधवांची दूर करण्यात येणार आहे, माफ करण्यात येणार आहे. त्याचबरोबर बँकांसंबंधीचे सुद्धा त्यांनी महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत आणि इतरही काही मुद्दे या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत. तुम्ही आता संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. तर खूप मोठी आनंदाची बातमी आणि चांगली बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.